नमस्कार, मी मिलिंद टेमकर. आपण आलेलो आहे देवगाव गावात आणि देवगाव गावातील ग्रामस्थ इथं कट्ट्यावरती काही बसलेले आहेत, काही अं, इकडे तिकडे आहेत. तर आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडूनच आता ह्या रणधुमाळीतल्या काही चर्चा. तर नमस्कार, रामराम मंडळी, कसं काय आहे? सगळं व्यवस्थित? बरं, आता ह्या निवडणुकीच्या संदर्भात तुमच्याकडून काय प्रतिक्रिया आहे?
नाही.
हॅलो.
हां, बोला.
अं, काय जो कार्यकर्ता चांगला असेल, ज्यांनी कामं केलेली आहेत देवगावमध्ये, आणि अशी लोक येणारच आहेत ना. काय आमचं जे विवेक दादा वळसे पाटील आणि वळसे पाटलांची कामं चांगली आहेत, मंत्री होते, सर्वांना जीव लावतात. अशा हिशोबाने विवेकदादांना आमचं कधी अं, भरपूर अं, त्यांनी कामं केलेली आहेत. अशा हिशोबात संदर्भात आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोत. बरं, बाकी काय नाही, आम्ही काय त्यांना सोडणार नाही, सोडणार नाही.
बाबा तुम्ही?
नाही, मी इथला नाही झाला.
बरं, ठीक आहे. आपण इथं आता दोघं तिघं जण अं, उभे आहेत आणि यांच्याकडूनच जाणून घेऊ की बोलणार का?
तुमचं नाव सांगा पहिले.
मी मिलिंद टेमकर.
हा, गाव?
मी मी वरच्या उसरीचा आहे.
हा, टेमकर मळ्यातले.
हसवड मळ्यातला.
शिंदे मळ्याच्या आड्यातले.
हा.
हा, बोला आता, बोला.
आता मी असं बोलतो की जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या देवगावमधून कसे काय अं, कोणाला अं, साथ राहील?
हो. आता आता दोन्ही पक्षांना राहील थोडी थोडी. आता याची त्याची मानुषी, ज्याचे त्याचे कर्तव्य, याचे त्याचे संपर्क.
अच्छा, आणि इकडची काही विकास कामं किंवा इथून मागं?
विकास कामं काय नाही, विकास कामं झाली आता जागाच नाही विकास कामांना राहिली.
हां.
आता काय झाले, विकास कामं जर आली ही आमचं गायरान जागा आहे, तिथे विकास कामाला जागाच नाही राहिली.
हं. हं, हं.
आता भरपूर विकास कामं झाली.
बरं, आता काल अं, पूजा वळसे यांनी माघारी घेतलेली आहे. याचा काही फायदा कुणाला होईल असं वाटतं तुम्हाला?
याचा फायदा आता काय दोन्ही पक्षाला होऊ होऊ शकतो, दोन दोन्ही अं, सदस्यांना थोडा थोडा जिल्हा परिषदमधून ना, त्या जिल्हा परिषदमधून उभे राहणार होत्या, तर दोन्ही पक्षाला थोडा थोडा फायदा होईल.
हं, हं. हं, हं.
आता त्यांची सहानुभूती काय.
मग आता नक्की अरुण गिरे का विवेक दादा यांच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर काय तुमचं म्हणणं आहे?
काय नाही, आता दोघांची कामं चांगली आहेत.
हं.
दोघे उप जिल्हा परिषद उपाध्यक्ष झालेले आहेत.
हां.
मग त्याच्या कर्तव्य आता काय करतील जन जनार्दन मतदार राजा करतील नाही का.
मतदारांकडं जर पाहिलं तर तरुण वर्ग एक, त्याच्यानंतर मध्यम वर्ग आणि एक वयस्कर, ह्या तिन्हीच्या मतदानांमध्ये काही फरक वाटेल का?
हा थोडा होणार. आता दोन्ही तरुण आहेत आणि दोन्ही जवळचेच आहेत आणि वयोवृद्ध थोडं करतात विचार बा थोडा.
हां. हं. मग आता ही जे विचार करण्याची जी पद्धती आहे, आत्तापर्यंत जवळजवळ आपल्याकडं तसं जर पाहिलं तर सगळं राष्ट्रवादीचंच का कार्य आहे आणि राष्ट्रवादीचंच पर पारडं आहे इकडे जड. मग आता या राष्ट्रवादीतच एकमेकात चुरस आहे, म्हणून मग तुम्हाला काय वाटतं?
आता माणूस म्हणून काम होणार, माणूस पक्ष म्हणून नाही, हे माणूस म्हणून काम होणार आहे.
पक्ष म्हणून नाही,
आता तुम्हाला काही सांगायला नकोय, हे माणूस म्हणून काम होणार. दोन्ही एकाच पक्षातले होते, एकाच पक्षातून आले. आता हे पक्ष म्हणायला इकडं आपल्या गाव पातळीवर काय पक्षाचा विषय, बरोबर?
बरोबर. ओके, धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.